या नेत्याची उध्दव ठाकरे गटातून शिंदे गटात जाहीर प्रवेश. जागेश्वरातील एका भूखंडामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते रवींद्र वायकर अडचणीत सापडले आहेत. गेल्या काही महिन्यांपासूनच वायकरांविरुद्ध ईडीची चौकशी सुरू आहे. त्याची चौकशी सुरू असतानाच आता ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे म्हटले जात आहे. 8 फेब्रुवारी रोजी शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी एक ट्विट केले होते, ज्यात रवींद्र वायकर यांच्या उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंबरोबर फोटो शेअर करत होते. त्याचबरोबर राऊतांनी असे म्हटले की शिवसेनेतील आमचे सहकारी नेते आमदार रवींद्र वायकर यांच्या विरोधात गेल्या काही दिवसांपासून ईडी वगैरे तपास यंत्रणाच्या माध्यमातून प्रचंड दबाव टाकला जात आहे. येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा असं त्यांना धमकावले जात आहे. हा एक प्रकार दहशतवाद आहे. असे राजकारणात याआधी कधीच घडले नाही. रवींद्र वायकर हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही दबाव आणि धमकीला न घाबरता ते लढतील व जिंकतील अशी आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत अशी त्यांना म्हटलं होतं. मात्र हे शिंदेच्या सेनेत जाणार का अशी चर्चांना वेगवान आलाय, तर ते शिवसैनिक कट्टर राहतील असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला. यावर तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे का देवेंद्र फडणवीस दोघांमध्ये कोणता नेता महान आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या वेळेमध्ये लवकरच तुमच्यासोबत.